नमस्कार मित्र हो. कोणता दिवस कसा येईल सांगता येत नाही. आज चांगले बोलणारे उद्या बोलेनासे होतील. आज प्रशंसा करणारे उद्या निंदा नालस्ती करतील. सत्याला साक्षी ठेवून वागताना धैर्य खचवणारे भरपूर भेटतील. खडतर प्रवासात नाही दिली साथ कुणी तरी आपण आपल्या मनाची तयारी ठेवायची. लाचारी स्वीकारून अनेकांच्या सहवासात राहण्यापेक्षा स्वाभिमानाने स्वीकारलेला एकटेपणा कधीही चांगला. सगळेच धडे शाळेच्या पुस्तकातून शिकायला हवेत असं काही नाही, तर काही धडे नातेवाईक व समाज यांच्याकडून शिकायला मिळतात. म्हणून आयुष्याच्या खेळपट्टीवर जरा सावध खेळा, कारण जवळ उभे असलेलेच लोकच स्टंपिंग करतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आपलीच माणसं आपल्यालाच गोत्यात आणत असली तरी सत्य मात्र हे आहे की पुढे जाणारा माणूस कधीच कोणाला मागे खेचत नाही आणि मागे खेचणारा माणूस कधीच पुढे जात नाही. लक्षात ठेवा मित्र हो. धन्यवाद.